हां हां.
आज या ठिकाणी सभापती, उपसभापती आणि मानद सचिव या पदांची सभा आपण आयोजित केलेली होती. या पदांच्या सभेसा सभेमध्ये सभापती पदासाठी सौ सुलभा दत्तात्रय शिवले यांचा एकमेव उमेदवारी अर्ज प्राप्त झाल्याने त्या सभापती पदासाठी अविरोध निवडून आल्याचे मी जाहीर करते. तसेच उपसभापती पदासाठी श्री संदीप काळूराम ढेरंगे यांचाही एकमेव उमेदवारी अर्ज प्राप्त झाल्याने तेही उपसभापती पदासाठी अविरोध निवडून आल्याचे मी जाहीर करते. तसेच मानद सचिव पदासाठी श्री श्रीराम टोपूजी कानूरकर यांचाही एकमेव उमेदवारी अर्ज प्राप्त झाल्याने तेही मानद सचिव पदाकरिता अविरोध निवडून आल्याचे मी जाहीर करते. तसेच आपले सभापती, उपसभापती, मानद सचिव यांना पुढील कामाच्या शुभेच्छा देते.
या पतसंस्थेच्या पदाधिकारी निवडीच्या निमित्ताने पी आर ऑफिसच्या आदरणीय बगाडे मॅडम यांनी संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडली, यशस्वीपणे पार पाडली आणि त्याबद्दल संस्थेच्या वतीनं आदरणीय बगाडे मॅडम यांचं.
तदनंतर या ठिकाणी उपसभापती म्हणून.
महिला प्रतिनिधी म्हणून सभापती स सभापती होण्यासाठी जी माझी निवड केली त्याबद्दल मी सगळ्यांचे, त्याचप्रमाणे आपले विद्यमान संचालक यांनी माझी बिनविरोध सभापतीसाठी जी निवड केली त्याच्यासाठी मी सगळ्यांचे ऋण व्यक्त करते आणि थांबते.
गेले त्र्याण्णव वर्षामध्ये आपली पतसंस्था पहिल्यांदा बिनविरोध झाली आणि त्या बिनविरोध निवडणुकीमध्ये एकोणीस संचालकांचं कामकाज सुरू झालं. त्याच्या ठरल्याप्रमाणे पहिलं वर्ष पदवीधर शिक्षक संघटनेकडे होतं आणि दुसरं वर्ष शिक्षक संघाकडे होतं. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पदवीधर शिक्षक संघटनेने आपल्या म्हणण्याप्रमाणे त्या ठिकाणी पदभार सोडलेला आहे आणि उद्यापासून शिक्षक संघ हा एक वर्ष या ठिकाणी कामकाज पाहणार आहे. जरी संघटना वेगळ्या असल्या तरी सर्व संचालक एकजुटीने या ठिकाणी काम करणार आहेत आणि गेले गेल्या वर्षापासून सर्व एकोणीस संचालक अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि या पतसंस्थेचा नावलौकिक वाढवण्यासाठी आज आपण महिला भगिनी आपल्या सोल सुलभा शिवले मॅडम, त्याचप्रमाणे उपसभापती म्हणून डेरंगे सर असतील, मानद सचिव कानुकर सर असतील, तज्ज्ञ संचालक विश्वासराव राळे असतील, संजय राळे असतील, स्थानिक लेखा परीक्षक कोरडे सर असतील, माबा दिघे सर असतील, सरचिटणीस लोखंडे सर, सरचिटणीस शिंगारे सर, हा सर्व स्टाफ या ठिकाणी अतिशय चांगलं काम करणार आहे. या सर्वांच्या निवडीबद्दल सर्वांच्या वतीनं प्रथम त्याचं मी हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि तांबे सरांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या वर्षी झालेला काम याचा आलेख आधी उंचवता उंचवता ठेवण्याचं काम या संचालक मंडळाने.
आणि निवड झाली. त्याचप्रमाणे या ठिकाणी संदीप ढेरंगे सर यांची उपसभापतीपदी मानद सचिव म्हणून आमचे मित्र डी एडचे क्लासमेट सन्माननीय श्रीरामजी कानूरकर सर, सरचिटणीस म्हणून आमचे बोशेचे सन्माननीय राहुल लोखंडे सर, त्याचप्रमाणे शिंगारे सर आणि स्थानिक लेखा परीक्षक म्हणून कोरडे सर आणि दिघे सर आमचे मामा, त्याचप्रमाणे तज्ज्ञ संचालक म्हणून राळे सर आणि विश्वास राळे सर, दोन्ही राळे सरांची या ठिकाणी प्रताप राळे सर या सर्वांची निवड झाली. हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि आपल्या या पतसंस्थेला एक मोठी परंपरा आहे. एक रुपयासाठी लोक या ठिकाणी त्या ठिकाणी चांगला निर्णय घेण्यासाठी या ठिकाणी धडपडत असतात. आणि त्र्याण्णव वर्षामध्ये आम्ही तीस वर्ष या पतसंस्थेचा कारभार पाहत असताना अतिशय आम्हाला गौरवास्पद बाब या ठिकाणी वाटली की या वर्षी सर्व शिक्षक संघटना एकत्र येऊन जी बिनविरोध निवड झाली, त्यामुळं इतर पतसंस्थेचा आदर्श घेऊन आमची दौंडची पतसंस्था बिनविरोध झाली. राज्यातल्या अनेक पतसंस्था या ठिकाणी बिनविरोध झाल्या. हा खेड तालुक्यानं एका ही क्रांतिकारकाची भूमी आहे आणि या क्रांतिकारकाच्या भूमीत जो निर्णय घेतला तो राज्याला मान्य झाला. अशा खेड तालुका शिक्षक पतसंस्थेच्या सभापतीपदी आमच्या भोसे गावातील आमच्या आमचे डी एडचे क्लासमेट आणि आमचे लहानपणापासूनचे जोडीदार आबांच्या सौभाग्यवती आमच्या वहिनी यांची बिनविरोध आपण निवड केल्याबद्दल सर्वांची प्रथमतः हार्दिक असा आभार व्यक्त करतो. या.
या खेड तालुका शिक्षक सहकारी पतसंस्थेची इलेक्शन भाऊ बिनविरोध झाली आणि विशेषतः या ठिकाणी अभिमानाने सांगावंसं वाटतं की तुम्ही या सगळ्या मंडळींनी शेवटच्या टप्प्यात आम्हाला जे सहकार्य केलं त्यामुळं हा सगळा गाडा त्या ठिकाणी पुढे गेला, नाहीतर आमच्या त्या ठिकाणी बिनविरोध होण्याचे चान्सेस थोडेसे कमी होते. तुम्ही सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी सहकार्य केलं. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम शिक्षक पतसंस्थेमध्ये होत आहे. खेड तालुका शिक्षक सहकारी पतसंस्था ही पुणे जिल्ह्यातील सगळीत मोठी पतसंस्था आहे आणि कुठेतरी अलीकडच्या काळामध्ये शिक्षकाचा कामाचा बोजा पाहता एक शैक्षणिक गुणवत्ता टिकावी यासाठी आपण या ठिकाणी बिनविरोध या ठिकाणी इलेक्शन आपण यावेळी केलं. पहिला मान या ठिकाणी आपण शांताराम नेरे यांच्या पदवीधर संघटना व इतर संघटनांना दिला. त्यानंतर शिक्षक संघाला आम्हाला एक वर्षाचा कालावधी मिळाला. त्यामध्ये शिक्षक संघाची एक गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा आहे की प्रथमतः आपण या ठिकाणी महिला सभापती करतो. ढोरे मॅडम असतील, कडलक मॅडम असतील, त्यानंतर शिवले मॅडम.